तर आजच्या सकाळची सुरुवात ही मस्त असं व्हिटॅमिन डी घेण्यापासून झालेली आहे, कारण आपण आता नेहमी घरातच राहतो, बाहेर काही निघणं होत नाही जास्त. तर सकाळी सकाळी आज भरपूर वेळ होता, कारण मुली आज शाळेत गेलेल्या नाही आहे, म्हणून मस्त असं व्हिटॅमिन डी मुलींसोबत घेणं चालू आहे माझं. पण मला काही इथं शांतीने व्हिटॅमिन डी घ्यायला मिळालं नाही बाबा. म्हणजे त्यातल्या त्यात लुसी आहे ना, इतकी येऊन मला परेशान करत होती, तिने मला चैनेनं असं 2 मिनिटसुद्धा बसू दिलं नाही. मग काय, थोडा वेळ बसलो आणि परत खाली निघून गेलो.
Hello everyone and welcome back to my channel. तर मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर आता मला शिफ्टिंगसाठी आहे ना फक्त 2 दिवस बाकी राहिलेले आहे आणि आज ना मी होईल तेवढी छोटी मोठी अशी पॅकिंग करून घेणार आहे, कारण एकाच दिवशी पूर्ण लोड पॅक करणं ते खूप इम्पॉसिबल आहे. आणि मला असं नाही आहे की खूप दूर अशी शिफ्टिंग करायची आहे, जवळपासच आहे. सो मी त्याच्यासाठी पॅकर्स अँड मूवर्स काही लावलेले नाही. तर या अगोदर जेव्हा मी शिफ्टिंग केली तेव्हा पॅकर्स आणि मूवर्सच लावले होते, तर ते येतात, पॅक करतात. तर आज ना आता आम्हाला इथल्या इथंच पॅकिंग आणि म्हणजे इथल्या इथं शिफ्टिंग करून घ्यायची आहे, म्हणून मी काय पॅकर्स अँड मूवर्स लावलेले नाही आहे. तर पॅकिंग तर आता आम्हालाच करायची आहे. तर सॅटरडेला आम्ही असं डिसाईड केलं की सॅटरडेला जे पण आपले इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू असतात, जसं की फॅन आणि आपली फ्रीज किंवा TV, wifi, हे सगळं आहे ना तिथं नेऊन फिटिंग करायचं आणि संडेला आहे ना हे पूर्ण सामान नेऊन तिथं टाकायचं आणि किचन तेवढं अरेंज करून घ्यायचं. तर मग अशा त्या पद्धतीनं आहे ना आता मी इथं पॅकिंग करून घेणार आहे आणि जेव्हाही मी वस्तू पॅक करणार आहे त्यावर पूर्ण लेबलिंग करणार आहे की यामध्ये ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत, म्हणजे मला एक्स्ट्राचं सामान तिथं गेल्यावर काढत बसावं लागणार नाही आहे. आणि राहिली गोष्ट आता घरात दुसऱ्या घरात चाललो तर आपण देवपूजा घालतोच. तर सॅटरडेला असं डिसाईड केलं आम्ही की सॅटरडेला आहे ना मस्त आपण जाऊन पूजा वगैरे करून घेऊया. सो पॅकिंग कशी करणार आहे काय नाही हे पण तुमच्याबरोबर शेअर करते, सो स्टे ट्यून. पण त्याआधी आहे ना आता माझ्या वेदांतीच्या डोक्यामध्ये आहे ना भरपूर असा dandruf झालेला आहे आणि मी याआधी तिला जेव्हा dandruf झाला होता ना तेव्हा एक ट्रिक यूज केली होती. म्हणजे ते एक छोटंसं असं एक सोल्युशन आहे, ते बनवायचं आणि डोक्यामध्ये लावायचं आणि हेअर वॉश घ्यायचा. तर 1 ते 2 दिवसामध्ये आहे ना तुमचा dandruf कम्प्लिटली निघून जातो. तर चला मग आता तिच्या सगळ्यात पहिले ते काम करून घेते तिचं मी, कारण तिला पण खूप जास्त इरिटेट होत आहे ते. आणि मी 2 दिवसापूर्वीच तिच्या डोक्यात पाहिलं होतं, पण आता शाळेत जाणार होती ती आणि आज मुली घरी आहेत, शाळा गेल्या नाही आणि कंटाळा. मी म्हटलंच होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये की मुलींना फक्त शाळा सुरू होजेपर्यंतचा इंटरेस्ट असतो आणि त्यानंतर मोजके 8 ते 10 दिवस झाले की झालं त्यांचं आहे ना कंटाळा यायला असं बोलणं सुरू राहते. तर आज ती काही दोघी शाळेत गेल्या नाही. चला मग आता आपण आपली पॅकिंग आणि तिचं dandrufवरचं सोल्युशन करून घेऊया. ओके, हे पहा, हिच्या डोक्यात असा dandruf झालेला आहे भरपूर आणि हिवाळ्यामध्ये तरी dandruf होतोच खूप जणांना प्रॉब्लेम, अदरवाईज हिच्या डोक्यात कधी dandruf होत नाही. मागच्या हिवाळ्यामध्ये हिला जेव्हा dandruf झाला होता ना तेव्हा मी ते लिक्विड बनवून यूज केलं होतं. सो आत्ता पण तेच यूज करणार आहे आणि पाहूया आता तुमच्याबरोबर ना त्याचा रिझल्ट पण शेअर करते की किती प्रमाणात ते कमी होईल. ठीक आहे, एका वाटीमध्ये आहे ना असा एक छान लिंबू पिळून घ्यायचा, 1 किंवा 1.5 लिंबू घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोकोनट ऑइल घालायचं आहे.
आता आहे ना इथं मी यांच्या डोक्यात लावण्यासाठी सोल्युशन बनवून घेत होते, म्हणजे लिंबू आणि थोडंसं कोकोनट ऑइल टाकून असं एक लिक्विड बनवून घ्यायचं आणि डोक्यात लावण्याचं आहे. फक्त ते स्काल्पलाच लावायचं आहे, वर डोक्यांमध्ये केसांना काय अप्लाय करायचं नसतं. पण इथं आहे ना हिची कंटिन्युअस अशी लुडबुड चालू होती. आता हिने काय केलं, मी एक पूर्ण असा लेमन स्क्वीज करण्यासाठी कट केला होता आणि हिने त्याचा अर्धा लेमन नेऊन बाहेर फेकूनसुद्धा दिला. आता काय विचार करून फेकला हा तर मला काही माहिती नाही आहे, पण हिने फेकून दिला. मग काय आता परत दुसरं काम, तर दुसरा लेमन घेतला, त्याला स्क्वीज केलं आणि मग ते ऑइल तयार करून घेतलं. आणि इथं आहे ना तिच्या पूर्ण स्काल्पमध्ये जिथं जिथं मला जास्त dandruf दिसत होता ना तिथं तिथं मी जास्त लावलं. कारण बघा जेव्हाही dandruf होतो ना तर आपल्यालासुद्धा माहिती आहे dandrufमुळे खूप जास्त इचिंग होते. सो ही 2 दिवसांपासून खूप जास्त इरिटेट होत होती. सो मी म्हटलं आज करून घेतलेलं कधीही बेटर, कारण परत शिफ्टिंगमध्ये हे काम होणार नाही आणि पेंडिंगच पडून राहणार, म्हणून मी आज करून घेतलं.
हे अशा पद्धतीने पूर्ण स्काल्पमध्ये आहे ना हे ऑइल आणि लिंबू लावून घ्यायचं आणि अर्धा तास ठेवून हेअर वॉश घ्यायचा छान शॅम्पू लावून आणि त्यानंतरचा रिझल्टसुद्धा तुम्हाला दाखवते. ओके,
आता इकडं हिची कुकिंग चालू होती. कुकिंग म्हणजे काय, ही आज आहे ना मस्त असे पॅनकेक बनवत होती, ते पण पार्लेजी बिस्किटचे. सो हिला आहे ना असं नवीन नवीन काही काही ट्राय करायला खरंच खूप आवडते आणि ती ॲक्च्युली बनवते पण खूप टेस्टी. आता माहिती नाही हिच्या हातामध्ये खरंच टेस्ट खूप छान आहे बरं. ही काही जेव्हा करायला घेते ना ते खरंच छान टेस्टी बनतं, म्हणून आहे ना मी पण हिला काही म्हणत नाही. पण जेव्हा ही करते ना तर खूप असा मेस क्रिएट करते घरामध्ये. आता तुम्ही पहा इथं किचनमध्ये हिनं किती असा मेस क्रिएट करून ठेवलेला आहे, पण थोड्या वेळानंतर ती सगळं क्लीन पण करून घेते, म्हणून मी तिला कधी काही म्हणत नाही. तर इथं आहे ना त्या पॅनकेक्स तर खूप छान झाले होते आणि इथं बनवून रेडी झाले होते. तर आता तिचं स्वतःच टेस्टिंग करून त्याची तारीफ करणं चालू होतं. स्वतःच बनवायची आणि स्वतःच त्याची तारीफ करायची. पाहिले आता हे पहा, पॅनकेक किती सुंदर झालेले आहेत आणि टेस्टला सुद्धा खरंच खूप छान झाले.
हे राधवीने बनवलेले पॅनकेक आहेत, तर खूप छान बनलेत पॅनकेक. टेस्ट सांगते आता. टेस्टला पण खूप मस्त झाले.
तर आज होता ट्यूजडे. सो आमच्याकडे आहे ना आज काय गंमत झाली की घरीसुद्धा ना chicken आणलेलं आणि आम्हीसुद्धा इकडे chicken आणलेलं. मग आता दोन्ही दोन्ही जागचं chicken काय करणार ना. सो मी काय केलं, इथं जे chicken आणलं होतं ना तर त्याचं आहे ना alni bhat बनवायला घेतलं. alni bhat आम्ही सगळ्यात पहिले पुण्यामध्ये खाल्लेलं. सो तेव्हापासून मी ट्राय करायचं करायचं असं म्हणत होते, पण त्याचा काही मुहूर्तच लागत नव्हता. तर आज ना फायनली chicken एक्स्ट्रा होतं, तर त्याचं आहे ना मस्त असं alni bhat बनवायला घेतला. तर त्याच्यासाठी प्रोसेस खूप इझी आहे. पहिले जास्त पाणी टाकून हळद, मीठ आणि थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकून उकडा करून घ्यायचा आणि उकड्यामध्येच तांदूळसुद्धा शिजवून घ्यायचे आणि मस्त असा alni bhat आणि आमचा chicken ग्रेव्हीचा बेत झाला. खूप टेस्टी झालं होतं.
एक नंबर.
बघा आता सगळं आमचं खाऊन पिऊन झालं आणि त्यानंतर संध्याकाळी थोडंसं बाहेर बसतो आम्ही कधी एखाद्या वेळेस असं बोर झालं तर. तर इथं मुली आहेत ना, आपण जे लहानपणी गेम्स खेळायचो ना तर ते गेम खेळत होते, म्हणजेच लंगडी. तर हा तरी माझा खरंच खूप फेवरेट गेम होता. तर इथं आहे ना ह्या इथं संध्याकाळच्या टाईमला खूप छान एन्जॉय करत होत्या. ॲक्च्युली ह्या दिवसभर घरात बसून आणि शाळा वगैरे करून ना खूप बोर झाल्या होत्या. तर संध्याकाळच्या टाईमला असं थोडं एंटरटेनमेंटमधून खेळत बसल्या होत्या. आम्हालाही छान वाटत होतं की ह्या एन्जॉय करत आहे. सो असाच आमचा आजचा दिवस छान असा स्पेंड झाला. सो तुम्हालाच माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.